संतांची हो लाडकी लेक मी संतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, लाडकी लेक मी संतांची हो.
रामकृष्ण हरी माऊली, आपण आहोत वारीच्या वाटेवरती आणि वारीच्या वाटेवरती महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरापर्यंत आपण वारी पोहोचवत आहोत, वारी पोहोचवतो आहोत अभंगवारी या चॅनलच्या माध्यमातून. आपल्यासोबत या ठिकाणी आहेत चंदाताई यांची मुलगी, अर्थातच भारुडकार म्हणून उभ्या महाराष्ट्रभर आणि जगभर ज्यांची ओळख आहे त्या त्यांची मुलगी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आणि विचारूया की भारुड परंपरा आणि याविषयी काय सांगाल आणि आजच्या या वारीबद्दल काय बोलणार. तुमच्या नावासहित सांगायचं.
धन्यवाद. माझं नाव आहे संध्या साखी. मी राष्ट्रीय भारुडकार म्हणून आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शनला मी ए ग्रेडचा ग्रुप आहे माझा आणि त्याचबरोबर नॅशनल लेवलपर्यंत माझे कार्यक्रम झालेले आहेत. आपण सूरजकुंड मेळा ऐकून असाल तर त्या इंटरनॅशनल मेळ्यामध्ये सुद्धा मी सहा दिवस भारुड सादरीकरण केलेले आहे. त्याचबरोबर दूरदर्शन आणि आकाशवाणीकडे सुद्धा मी संगीत सभेसाठी स्टेज प्रोग्राम केलेले आहेत, परीक्षक म्हणून काम केलेलं आहे. परंतु ही वारी आम्हाला सगळ्यांना जोडण्याचं काम करते आणि या वारीच्या माध्यमातून यावर्षी खास करून मी स्पेशली पर्यावरणाची वारी नेऊ पंढरीच्या दारी, तर पर्यावरणावरती आम्ही समाज प्रबोधन करत निघालेलो आहोत.
बरं, वारीची परंपरा तर आहेच, तुमच्या घराण्याची सुद्धा आता भारुड परंपरा सुरू झालेली आहे. आता तुमच्यापासून पुढं कुणाकडे दिली आहे का परंपरा? हीच परंपरा म्हणजे जशी आईकडून तुमच्याकडे आली आणि पुढं ते पुढं गेली आहे का परंपरा?
चांगला प्रश्न विचारलेला आहे. आईकडून मी गुरुशिष्य परंपरेतून भारुड कला शिकले आणि त्यानंतर गेली दहा वर्ष झाले आम्ही भारुड कार्यशाळा घेऊन मोफत भारुड प्रशिक्षण देत आहोत आणि या भारुड प्रशिक्षणातून बऱ्याच महिला भारुडकार, त्यानंतर युवक, बाल भारुडकार सुद्धा आमचे तयार झालेले आहेत. मागच्याच काही महिन्यापूर्वी पुणेमध्ये बालनाट्य परिषदेचं पहिलं संमेलन झालं होतं. त्या संमेलनामध्ये माझे बाल भारुडकारांनी सुद्धा सुंदर असं भारुड सादरीकरण केलेलं होतं. तर ही परंपरा आम्ही पुढच्या पिढीला सोपवण्यासाठी अनेक उपक्रम राबवतो, अनेक कार्यशाळा घेतो, प्रशिक्षण घेत असतो.
काय झालं? चालू आहे, चालू आहे, स्क्रीन ऑफ होते.
तर हे प्रशिक्षण घेत देत असताना आम्हाला बरेच भारुडकार मिळतात, काही अभ्यासक सुद्धा मिळतात, काही पी एच डी करणारे सुद्धा आमच्याकडे भारुडावरती अभ्यास करायला येतात, संशोधन करायला येतात. तर असं अनेक विषयामधून आम्ही भारुड लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
आजचा हा रिंगण सोहळा आणि वारीतला रिंगण सोहळ्याचं एक वेगळं महत्त्व आहे. वारकरी येतात, खेळतात आणि ह्याच त्याच पद्धतीनं भारुड परंपरा सुद्धा ही एक म्हणजे खेळ किंवा डान्स करून सादरीकरण केलं जातं. तर त्यातला एखादा प्रकार किंवा एखादं भारुड तुम्ही हे करायचं.
खूप सुंदर. म्हणजे भारुड हे नाट्य, नृत्य, अभिनय याच्यातून रंगलेलं असं भारुड आहे आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्यासमोर एक सुंदर असं भारुड सादरीकरण करणार आहे.
लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची हो, लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची हो, लाडकी लेक मी संतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, लाडकी लेक मी संतांची हो, लाडकी लेक मी संतांची हो. अहो अख्खई चुडा हाती आला, अहो अख्खई चुडा हाती आला आणि अख्खण मोती नाकाला. अहो भगवंताने इतका सुंदर देह, हा अखंड देह आमच्या ताब्यामध्ये दिलेला आहे आणि याला सांभाळण्यासाठी बाबांनो या नाकामध्ये आमचा श्वास या भगवंताने दिलेला आहे. या श्वासाच्या बरोबर भगवंताचं नामस्मरण आमच्या नाकामध्ये मोत्यासारखं चमकलं पाहिजे आणि प्रत्येक श्वासागणिक भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. म्हणून अख्खई चुडा हाती आला आणि अखण मोती नाकाला. आणि लाडकी लेक मी संतांची हो, लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची हो, लाडकी लेक मी संतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, लाडकी लेक मी संतांची हो, लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची हो, लाडकी लेक मी संतांची हो. अहो बोध मुराळी शृंगारीला, अहो बोध मुराळी शृंगारीला आणि चौऱ्याऐंशीचा शिक्का केला. अहो भक्तीला आणण्यासाठी, माऊलीला आणण्यासाठी कुणी आयरा गैरा खैरा मुराळी बाटवून चालत नाही. या माऊलीला आणण्यासाठी आणि या भक्तीला आणण्यासाठी बाबानो बोध, बुद्धी आणि विवेकाचा मुराळी धाडावा लागतो, तेव्हा ती भक्ती आमच्या हृदयामध्ये स्थानापन्न होते. आणि ज्या हृदयामध्ये भक्ती असते बाबांनो त्या हृदयामध्ये भगवंत स्वयं येऊन विराजमान होतात. म्हणून बोध मुराळी शृंगारीला आणि चौऱ्याऐंशीचा चक्का चुरा केला. आणि लाडकी लेक मी संतांची हो, लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची हो, लाडकी लेक मी संतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, लाडकी लेक मी संतांची हो, लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची हो, लाडकी लेक मी संतांची हो. अहो तुका तुके उत्तरीला, अहो तुका तुके उत्तरीला आणि सहानकेचा कौल दिला. तुकाराम महाराज आम्हाला लीन व्हायला सांगतात, नतमस्तक व्हायला सांगतात. अहो मुंगी साखरेचा रवा लहानपण देगा देवा. आणि या पंढरीशी आल्यानंतर आपण सर्वच लहान होतो, इथे कुणी मोठा नाही कुणी लहान नाही, सगळे एक समान आहेत. म्हणून पंढरीसी लोका नाही अभिमान, पाया पडी जन एकमेका.
तर तुकाराम महाराज आम्हाला लीन व्हायला सांगतात, नतमस्तक व्हायला सांगतात आणि नम्र व्हायला सांगतात मामा. कारण लीन झाल्याने, नतमस्तक झाल्याने समोरच्या कितीही अगदी ताटलेला असला माणूस तर आपण वाकलो तर आपल्याला उठवण्यासाठी तरी कवीना समोरचा वाकल्याशिवाय राहत नाही. एवढी मोठी ताकद आपल्या वाकण्यामध्ये आहे. आणि म्हणून बाबांनो लीन झालं पाहिजे. अहो तुका तुके उत्तरीला आणि सहानकेचा कौल दिला, आणि लाडकिले कमी संतांची हो लाडकिले कमी संतांची, लाडकिले कमी संतांची हो लाडकिले कमी संतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, लाडकिले कमी संतांची हो लाडकिले कमी संतांची, लाडकिले कमी संतांची हो लाडकिले कमी संतांची. धन्यवाद.
माऊली, आपण बघितलं तर संत तुकोबाराय सांगतात की लहान झालं पाहिजे. खऱ्या अर्थानं लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याला अंकुशाचा मार. खऱ्या अर्थानं आपण मोठेपण जेवढं जेवढं मोठं होऊ त्याला अंकुशाचा मार म्हणजे हत्तीला सुद्धा मारापासून वाचवलं गेलं नाही, तर संत तुकोबाराय लीन होण्यासाठी सांगतात. आणि त्याचबरोबर वारकरी परंपरा ही सर्वांना सामावून घेणारी आहे. या वारकरी परंपरेनं महिलांना सुद्धा तेवढ्याच आदरानं सामावून घेतलेलं आहे. म्हणूनच लाडकी लेक मी संतांची, संत जनाबाई त्यापुढे जाऊन सांगतात, डोईचा पदर आला खांद्यावरी भरल्या बाजारी जाईन मी.
जाईल.
ज्या काळामध्ये महिलांना बाहेर निघण्याची सुद्धा मुभा नव्हती त्यावेळेस मी पांडुरंगाची सेवा करण्यासाठी कधीच मागे पुढे पाहणार नाही असं संत जनाबाई सांगतात. आणि जनाबाईंचा वारसा हे पुढे नेताना आपल्याला नक्कीच काय वाटतं हे एवढं छोट्याच सांगायचं.
जनाबाईचा वारसा म्हटल्यानंतर मला खरंच आनंद होतोय, कारण ज्या वास्तव्य त्या ज्या भूमीमध्ये जनाबाईंचं वास्तव्य होतं त्याच भूमीमध्ये आमचं गाव आहे गोपाळपूर. गोपाळपूरमध्ये जिथे जनाबाईंच्या सोबत भगवंतानी जातं दळलेलं आहे, घुसळण केलेलं आहे, त्याच भूमीमध्ये राहणारे आम्ही चंदाताई तिवाडी, त्याचबरोबर मी त्यांची कन्या आणि माझी मुलगी गौरी साखी, त्यानंतर अजून बऱ्याच आमच्या महिला भारुडकार आहेत. हे आमचे नुकतेच आत्ता नवीन मागच्या कार्यशाळेमध्ये आलेले ओम भगत हे सुद्धा एक उत्कृष्ट भारुडकार आहेत आणि चांगल्या दर्जाचं प्रतीचं भारुड शिकण्यासाठी असे विद्यार्थी आमच्यासोबत येतात. या सर्वांना घेऊन आम्ही हा वारसा पुढे नेत असताना जास्तीत जास्त महिला भारुडकार आमच्याकडे तयार होत आहेत, त्याचा आम्हाला खूप आनंद वाटतोय. आणि जशी जनाबाई आमची, जशी सखूबाई आमची या वारीमध्ये आनंदाने नाचत होती, तसंच आज आमच्या महिला त्या काळापासून आजपर्यंत बराच फरक पडलेला आहे आणि आमच्या महिलांना या वारीने अगदी सामावून घेतलेलं आहे. जसं जनाबाई मुक्ताबाईला यामध्ये सामील करून घेतलं, तशा आजही आमच्या महिला या दिंडीमध्ये अभंग गाताना, गवळणी गाताना, भारूड सादर करताना हा आनंद लुटत आहेत. यामध्येच आम्हाला धन्यता वाटते.
धन्यवाद, आपण मौल्यवान वेळ आम्हाला दिला त्याबद्दल. आणि आपण सर्वजण नक्कीच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. घराघरापर्यंत आपण वारी पोहोचवत आहोत. वारी पोहोचवण्याचं माध्यम आहे अभंगवारी. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.